जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो पीएम किसान अर्थात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या पुढील हप्त्याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा असा अपडेट आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून देशभरामध्ये agristack प्रकल्प राबवला जात आहे. याच्यामध्ये शेतकऱ्याच्या ई पीक पाहणीची माहिती, शेतकऱ्यांच्या पिकांची माहिती, बाजारभावाची असलेली गरज, बाजारपेठेची असलेली गरज, शेतकऱ्यांच्या आवश्यक असलेल्या गरजा, त्यांना असलेली कर्जाची उपलब्धता, शेतकऱ्यांसाठी ज्या पायाभूत सुविधांची निर्मितीची असलेली आवश्यकता, या सर्वांचा एक डिजिटल प्लॅटफॉर्म बनवण्यासाठी हा शेतकऱ्यांसाठी आणि शासनासाठी अतिशय महत्वाकांक्षी असा समजला जाणारा प्रकल्प म्हणजे agristack. आणि मित्रांनो, याच ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत देशभरातील पीएम किसानचे लाभार्थी असलेल्या शेतकऱ्यांसाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून नोंदणी सुरू करण्यात आलेली होती. या नोंदणीच्या अंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये पीएम किसानचे लाभार्थी असलेले शेतकरी यांना नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलेलं होतं आणि याच्याच अंतर्गत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी नोंदणी करावी अशा प्रकारचं आवाहन देखील करण्यात आलेलं होतं. मित्रांनो, याच पहिल्या टप्प्याच्या अंतर्गत राज्यातील जवळजवळ एक कोटी एकोणीस लाख पाचशे चौऱ्याऐंशी अशा लाभार्थ्याची नोंदणी होणं अपेक्षित होतं. परंतु याच्यानंतर आपण पाहिलं होतं की एकतीस मार्चची मुदतवाढ मुदत संपल्यानंतर पाच एप्रिल पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. याच्यानंतर काही लाभार्थ्यांच्या माध्यमातून नोंदणी करण्यात आली आणि पाच एप्रिल पर्यंत सुद्धा नोंदणीला मुदतवाढ देऊन आणखी सुद्धा लाखो शेतकरी बाकी आहेत. हे पाहिल्यानंतर केंद्र शासनाच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत शेतकऱ्यांना नोंदणी करण्याकरता दहा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतची मुदतवाढ देण्यात आलेली होती आणि दहा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत जास्तीत जास्त लाभार्थ्यांनी आपली ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत नोंदणी करून घ्यावी, अन्यथा त्यांचा पीएम किसानचा हा येणारा हप्ता बंद केला जाणार आहे, अशा प्रकारचं आवाहन, अशा प्रकारची सूचना देखील शासनाच्या माध्यमातून देण्यात आली. परंतु आज तागेत आज नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत सुद्धा राज्यातील जवळजवळ शहात्तर पॉईंट शहाण्णव टक्के अर्थात एक्क्याण्णव लाख छप्पन हजार तीनशे चौऱ्याऐंशी लाभार्थ्यांना आतापर्यंत फक्त याच्या अंतर्गत नोंदणी केलेली आहे. म्हणजे जेवढ्या लाभार्थ्यांना पीएम किसानचा हप्ता येतो तेवढ्या लाभार्थ्यांची सुद्धा याच्यामध्ये नोंदणी झालेली नाही. याच्यामध्ये पीएम किसानचा हप्ता न मिळणारे लाभार्थी सुद्धा आहेत, असे मिळून ही एक्क्याण्णव लाख छप्पन हजाराच्या आसपासची नोंदणी झालेली आहे. जवळजवळ तेवीस टक्के शेतकरी अद्याप देखील नोंदणीपासून बाकी आहेत. मित्रांनो, सुरुवातीला याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून स्वतः नोंदणी, याच्यानंतर आता सीएससी आणि तलाठ्याच्या माध्यमातून नोंदणी, अशा वेगवेगळ्या नोंदणीच्या प्रक्रियेमधून ही नोंदणी केली जात आहे. याच्यामध्ये आता सीएससीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात नोंदणी केली जात आहे. आज दिवसात जवळजवळ पंधरा हजार शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये नाशिकचा आकडा मोठा आहे, तर ठाणे किंवा इतर जिल्हे जे आहेत ते अतिशय बॉटममध्ये आहेत. आणि अशा प्रकारे आता जवळजवळ तेवीस टक्के शेतकऱ्यांना उद्या दहा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत आपली नोंदणी करून घेण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. अन्यथा येणारा पीएम किसानचा हप्ता हा त्या शेतकऱ्यांना मिळणार नाही, अशा प्रकारची सूचना देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण पूर्वीपासूनच या योजनेबद्दल पाहत आहोत की एकोणीसवा हप्ता झाल्यानंतर पुढील हप्ते शासनाच्या माध्यमातून फक्त ॲग्रीस्टॅकवर नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांना दिले जाणार आहे, याच्याबद्दल माहिती घेतलेली होती. परंतु याच्या अंतर्गत लाभार्थ्याची नोंदणी करण्याची जी संख्या आहे ती मोठी आहे. पोर्टल कधी कधी त्याच्यावरती काम करत नाही, शेतकऱ्यांना आणखी अवेअरनेस नाही.
अशा पार्श्वभूमीवरती लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून, शेतकऱ्यांच्या माध्यमातून याच्या नोंदणीसाठी मुदतवाढ देण्यासाठी मोठ्या प्रमाणात मागणी केली जात आहे आणि एकंदरीत येणारा हप्ता हा वितरणाची तारीख देखील आणखी पुढे आहे. त्याच्यामुळे दहा एप्रिल दोन हजार पंचवीस ही जरी शेवटची तारीख दिलेली असली तरी सुद्धा लाभार्थ्याची जी काही नोंदणी झालेली संख्या आहे, कारण शहात्तर पॉईंट शहाण्णव टक्के म्हणजे आणखी ऐंशी टक्के सुद्धा नोंदणी झाली नाही, या पार्श्वभूमीवरती शासनाला पुन्हा मुदतवाढीचा विचार करावा लागला जाऊ शकतो. परंतु जर ही मुदतवाढ दिली नाही तर मात्र हे शेतकरी या हप्त्याला वंचित राहू शकतात, त्यांचा हप्ता बंद होऊ शकतो. त्याच्यामुळे आपली जर नोंदणी झालेली नसेल तर जवळच्या सीएससी सेंटरवरती भेट देऊन आपली नोंदणी करून घेण्याचा प्रयत्न करा. फक्त आधार नंबर, तुमच्या जमिनीचा सर्वे नंबर, तुमच्या जमिनीचा जो काही तुमचा जो खाते नंबर आणि तुमच्या मोबाईलवरती येणारा ओटीपी एवढीच त्याच्यामध्ये गरज आहे. कुठल्या प्रकारचे कागदपत्र किंवा त्याच्या प्रकारासाठी कुठल्या प्रकारचं शुल्क वगैरे या ठिकाणी देण्याची गरज पडत नाही. तर लवकरात लवकर आपली नोंदणी करून घ्या, जेणेकरून येणारा हप्ता आपल्याला देखील मिळू शकतो. मित्रांनो, याच्यामध्ये एक नवीन अपडेट आहे. शेतकऱ्यांना ज्यांनी नोंदणी केलेली आहे त्यांना याच्यामध्ये अपडेशन सुद्धा आलेलं आहे. लवकरच याच्याबद्दलचा सविस्तर असा व्हिडिओ मी तुम्हाला देत आहे. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.